मित्रांनो, तुम्ही कसोटी क्रिकेटमध्ये अनेक विक्रम बनलेले आणि तुटलेले पाहिले असतील, पण आज आम्ही तुम्हाला अशाच एका लाजिरवाण्या विक्रमाबद्दल सांगणार आहोत, जो क्वचितच कोणत्याही संघाला तोडायला आवडेल. अनेक संघांनी संयुक्तपणे हा विक्रम 14 वेळा नोंदवला आहे, परंतु कोणीही तो विक्रम मोडू शकलेला नाही. हा विक्रम कसोटी सामन्यात सर्वाधिक वेळा शून्यावर बाद होण्याचा आहे. अलीकडेच वेस्ट इंडीज आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात दोन कसोटी सामन्यांच्या मालिकेत गयाना येथे खेळल्या गेलेल्या सामन्यात दोन्ही संघातील तब्बल 11 खेळाडू शून्यावर बाद झाले, जो कसोटी क्रिकेटच्या इतिहासात एका कसोटी सामन्यात संयुक्तपणे सर्वाधिक वेळा शून्यावर बाद होण्याचा विक्रम आहे. कसोटी क्रिकेटमध्ये 11 खेळाडूंची शून्यावर बाद होण्याची ही 14वी घटना आहे. 30 ऑगस्ट 1988 रोजी इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात झालेल्या सामन्यात सर्वप्रथम 11 खेळाडू शून्यावर बाद झाले होते. यानंतर ही घटना तब्बल 13 वेळा घडली, मात्र एकाही कसोटी सामन्यात 11पेक्षा जास्त खेळाडू शून्यावर बाद झालेले नाहीत.